S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
दिव्यांग लाभार्थ्यांच्या आरोग्यवृद्धी आणि पुनर्वसनासाठी सोलापूर महानगरपालिका कामगार कल्याण दिव्यांग विभाग व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फिजिओथेरपी शिबिर यशस्वीपणे पार पडले. कार्यक्रम आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निर्देशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. शिबिराचे नेतृत्व कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे यांनी केले. महानगरपालिका भौतिकोपचार केंद्र, जोड बसवण्णा चौक येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत दिव्यांग लाभार्थ्यांचे शिबिर पार पडले. यावेळी लाभार्थ्यांची फिजिओथेरपिस्ट आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी आणि उपचार करण्यात आले. शिबिरात सांधेदुखी, स्नायू तक्रारींसाठी उपचार, चालण्यास आणि हालचाल सुधारण्यासाठी तंत्रांचे मार्गदर्शन, पुनर्वसन विषयक समुपदेशन, विविध व्यायामांचे प्रात्यक्षिक तसेच दिव्यांग व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी व्हीलचेअर, श्रवणयंत्रे, काठी, वॉकर, ब्रेसेस यासह आवश्यक साहित्याचे मोफत वितरण करण्यात आले. लाभार्थ्यांनी उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. कामगार कल्याण अधिकारी अजितकुमार खनसोळे म्हणाले, आयुक्त डॉक्टर ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांगांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम सातत्याने राबवले जात आहेत. पुढेही हे उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात सुरू राहतील. याप्रसंगी शिक्षणाधिकारी मल्हारी माने, शहर क्षयरोग अधिकारी doctor Arundhati Haralkar, physiotherapist doctor Aditya Zipre, occupational therapist doctor Pravin Rathod आदी मान्यवर उपस्थित होते. समारोपावेळी आयोजकांनी अशा उपक्रमांमुळे दिव्यांग बांधवांचा आत्मविश्वास, स्वावलंबन आणि पुनर्वसनाला चालना मिळत असल्याचे स्पष्ट केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशेष शिक्षक समन्वयक अविनाश शिंदे यांनी केले.